नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज गणपती येणार आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. तर स्वयंपाक वगैरे झाला, तर चला बाकीची सुद्धा तयारी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तू नाही जात का रे?
मी त्याच पैसे थांबतो ब्लॉक मध्ये.
नको, तू चाललाय ना, जा.
तर चला हे निघाले आता गणपती आणायला. तर चला गणपती आणायला निघाले आणि छानपैकी सगळी तयारी करून ठेवली आणि हे झाले आता गणपती आणायला. इथं जवळच बस स्टॉप म्हणून इथं गणपती आहे. तर इथं अगोदरच बुकिंग करून गणपती ठेवला आहे. तर नुसतं जायचा आणि घेऊन यायचा, तर जास्त वेळ काय त्यांना लागणार नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर मार्केटमध्ये भरपूर गर्दी होती. तर बघू शकता आज गणपती बाप्पा येणार आहे, आगमन होणार आहे, तर सगळेच अंगणात ते सगळे उत्सवामध्ये. तर बघू शकता भरपूर अशी गर्दी पण होती घ्यायला, जेणेकरून ज्यांनी बुकिंग करून ठेवले तर ते जे ज्या मुहूर्तावर घेण्यासाठी इथं आलेले होते. आणि बघू शकता इथं भरपूर असे बुकिंग झालेले गणपती होते. भरपूर भाविक इथं घ्यायलासुद्धा आलेले होते आणि आमचासुद्धा बुकिंग केलेला होता कालच. तर आज नुसतं जाऊन आणायचा होता. तर बघू शकता तर छानपैकी सर्वच गणपती खूपच सुंदर असं रूप आलं आहे आज त्यांना. तर बघू शकता. आणि आम्ही ह्यो बुकिंग केलेलं आहे आणि छान असं तर गणपती तर त्याची तिथं पूजा वगैरे करून घ्यायची आता आणि मग नंतर घरी आणायचा.
आई, तू उठ आणि तिथं थांब. पूजा, जाऊन थांब तिथून व्हिडिओ.
फोटो काढते मी.
तर या पद्धतीने इथं आपण पान सुपारी घेऊन जायची आणि सगळ्यांनाच माहिती आहे. तर इथं पूजा करून आणि आपलं तोंड बांधून रुमालाने कोऱ्या तर घरी गणपती आणायचा. तर बघू शकता छानपैकी मुलीने आणि त्यांनी पूजा केली आणि तोंड वगैरे नवीन यांनी बांधून आणि ते आता घेऊन ये निघाले आता. तर बघू शकता मस्त असं आता पूजा वगैरे झाली आणि तीच गणपती आणत असते. जसं आम्ही गणपती बसवायला लागलो तसं मुलगीच गणपती आणत असते. तर बघू शकता तर ती ती पाचवीत ते सहावीत होते तेव्हापासून गणपती बसवतो. तर तेव्हापासून तीच गणपती आणते. जेव्हा तिथं बुकिंग करू तेव्हापासून तर परत पर्यंत इथं तीच गणपती घरी आणत असते. तर छानपैकी सगळे चिले पिले गाडीमध्ये घेऊन गेलेले होतो आणि मस्तपैकी सगळ्यांनी एन्जॉय केला आणि बघू शकताय. तर इथं आलं घरी आणि घरी छानपैकी सगळे एन्जॉय करीत आले आणि तिने गणपती आणला. तर इथं गणपतीला भाकर तुकडा ओवाळून आणि पूजा करून तर ह्या पद्धतीचं तर बघू शकता.
मोरया.
मोरया.
ते इथं भाकर तुकडा ओवाळून आणि मग नंतर गणपती घरात घ्यायचा ओवाळून. तर बघू शकता हळदी कुंकू घ्यायचं पण तर दिवा लावून आणि इथं छानपैकी इथं ओवाळून घेतला. आणि आता घरात आपल्याकडेच तोंड करून ठेवायचा गणपती आणि घरात आल्यावर इथं घरात पण ओवाळून घ्यायचा आणि घरामध्ये इथं ठेवताना आपल्याकडेच तोंड होईन अशा पद्धतीने.
मोरया. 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 अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
तर फायनली आपल्या गणपती बाप्पा घरी आले आणि खूप छान असं घरामध्ये लगेच वेगळंच वातावरण होतं. बघू शकता बाप्पा घरी आले, पूजा वगैरे के मांडली आणि असेच पाटावर मांडले आणि नंतर आता तोंड वगैरे सोडून घ्यायचे. तर असे आपल्याकडं तोंड करूनच असे मांडले का सरळ तोंड होतं. तर बघू शकता खूप छान असं गणपती बाप्पाचं आपलं रूप आहे आणि मस्त पूजा वगैरे झाली आणि छान आता मांडणुका करून घ्यायची. एकसारखा कसा आहे पूजा मांडूस्तवरच एकसारखा कसा दिसतो ते आपण सरळ वाकडा बघून घ्यायचा. आणि इथं मुलीने आणि तिच्या पप्पांनी दागिने करून आणले गणपती बाप्पासाठी. तर बघू शकता हार करून आणला गणपती बाप्पाला, मोदक करून आणला, एक जास्वंदीचं फूलसुद्धा चांदीचं. तर असे दागिने चांदीचे त्यांनी दोघांनी करून आणले, बघू शकता. तर जेणेकरून तिच्या पैशाने तिने स्वतःहून केलेले गणपतीसाठी. तर बघू शकता सुंदर असं चांदीचा हार, मोदक आणि जास्वंदीचं फूलसुद्धा केलं. तर बघू शकता. तर आता इथून पुढं आम्ही गणपती डायरेक्ट बनवून आणि मग त्याचे सर्व दागिने घालता येईन अशा पद्धतीने ब गणपती बनवून घ्यावा लागतो. तर ह्या वर्षी त्यांनी अचानक जाऊन काल दागिने करून आणले. तर तर ह्या पद्धतीने हार वगैरे तर कुठल्या याला घालता येतो आणि खूप सुंदर बाप्पा दिसत होते. तर बघू शकता. तर बघू शकता तिच्या पप्पांनी आणि तिने गणपती बाप्पाला छानपैकी दागिनेसुद्धा घातले आणि पूजा वगैरे आणि आपला फुलांचा हारसुद्धा. आणि मुलांचं चाललं होतं, गाणेसुद्धा लावले होते टी व्हीमध्ये, मस्त आरस केलेली, पूजा झालेली. तर आता सर्वजण एक एक करून आता मांडणं करून घेतली सर्व आणि सर्वजण पूजा करून घेणारे आणि नंतर आरती करणारे.
तर मस्त इथं पूजा वगैरे झाली करून. तर छानपैकी तर बघू शकता. आणि आजूबाजूचा आवाज येत असेल तर आज भरपूर दणका आहे गणपतीचा उत्सव, सगळीकडेच फटाकड्या किंवा मंडळाचा गणपतीचा आवाज, तर अशा पद्धतीचा आवाज आहे. आणि घरातसुद्धा मुलांनी टी व्हीवर लावलेले गाणे वगैरे होते गणपतीचे, मस्त सगळे एन्जॉय करीत होते. आणि छानपैकी इथं पूजा वगैरे सगळे एक एक जण करून घेत होतं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर चला इथं आरतीला सुरुवात करतो आता. ते एकदम मस्तपैकी आरती झाली आणि देवबाप्पाला नैवेद्य, प्रसाद नैवेद्य सगळं काही झालं. थोड्या वेळ बसलो आणि मस्तपैकी मूर्ती शांतपणे होती. आणि आम्ही सुद्धा इथं आरती होऊन थोड्या वेळ बसलो आणि आता जेवण करायला लागलो. तर उपवास हरतालिकेचा होता, तर गणपती बसल्यानंतर उपवास सोडला जातो. तर इथं खीर पुरी बनवली होती नैवेद्यासाठी, बाकीच्या चपात्या बनवल्या होत्या, तर भात, बाकीच्या सुद्धा सर्व भाज्या वगैरे होत्या. तर बघू मेथीची भाजी स्पेशल निवेदासाठी मी बनवत असते. तर खिरी, पुरी, चपाती, भात आणि मसाले भात होता वगैरे सगळे मेथीची भाजी. तर अशा पद्धतीने जेवण होतं. तर बघू शकता बटाट्याची सुकी भाजी, गवारीची भाजी, मसाले भात, तर असा नैवेद्य आज होता. तर बघू शकता आता बाप्पा आले, रोजच काहीतरी वेगळा नैवेद्य राहील. तर बघू शकता मोदक वगैरे बनवले, पण ती आता रेसिपी तुम्हाला उद्या आहे रेसिपी याच्यावर फायनल होईल. तर बघू शकता छानपैकी जेवण वगैरे झाले आणि आम्ही फोटो वगैरे काढले. तर बाप्पा खूपच छानपैकी शांतपणे घरात बसलेले होते. तर खूप सुंदर मूर्ती दिसत होती. तर बघू शकता मस्त असे फोटोशूट केले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक शेअर करा.